आमदाराचं ऐकणाऱ्या अधिकाऱ्याची तक्रार घेऊन माजी मंत्री सिद्धाराम मेह्रे हे जिल्हा परिषदेमध्ये दाखल होताच सर्वांच्याच भुवया उंचावल्या माजी मंत्री अक्कलकोटचे नेते सिद्धाराम मेहत्रे हे आपल्या समर्थकांसह बुधवारी दुपारी जिल्हा परिषदेत आले होते यावेळी त्यांच्यासोबत दक्षिणचे नेते सुरेश हसापुरे माजी सभापती मल्लिकार्जुन पाटील काँग्रेसचे नेते अश्पाक बळोरगी पंडित सातपोते नितीन ननावरे विनीत पाटील सोमनाथ चिकलांडे यांच्यासह इतर कार्यकर्ते उपस्थित होते मेत्रे यांनी मुख्य कार्यकारी अधिकारी मनीषा आव्हाळे यांची भेट घेऊन निवेदन दिलं त्यांच्यापुढे अक्कलकोट आणि दक्षिण तालुक्याचे उपाभियंता बिडला यांच्या मनमानी कारभाराची तक्रार करण्यात आली मागणं निवेदन म्हणजे असं आहे जे जिल्हा परिषदेमध्ये जे काम निघतील सुशिती बेकारसाठी ते फार मुलं सुशिद्ध बेकार आहेत सुबे सुबे म्हणतात ना तुम्ही त्यांना बेकार बेकारते सुभेच्या कामासाठी ते टेंडर निघाले होते हैदरा तिथं तिथले डेप्युटी इंजिनियरनी ठराविक लोकालाच एन सी दिलं आहे म्हणजे यांच्याकडे दोन तीन वर्षात कुठलं काम पेंडिंग नाही म्हणून काही लोकाला दिलं नाही म्हणजे त्या लोकांना काम मिळू नये ते कागद नाही असल्यामुळे ते टेंडर ओपन करताना त्याचं टेंडर रिझेक्ट होतं आहे ते मुद्दाम करण्यासाठी आम्ही फोन करून सांगितलं पण दिलं नाही म्हणून त्यासंबंधी ते आम्ही तक्रार करायला आलो होतो ते, ते तसंच जी आर नाही आहे तिथल्या तिथल्या लोकांनी ठरवून ते आमदार जे सांगतील त्यांनाचं काम मिळालं पाहिजे या दृष्टीकोन ते सगळं करलं ते पी पीडब्ल्यू असं चालू आहे जिल्हापत असं चालू आहे जलजीवनमध्ये असंच चालू आहे सगळीकडे असंच चालू आहे म्हणजे कुठंतरी त्याला पायपाईन बसायला पाहिजे ठीक आहे जे काय नियमानुसार टेंडर भरते जे लोएस्ट असते त्यांचे कागदपत्र आहेत जे त्याला फिजिबल आहेत त्यांना तुम्ही द्या असं प्रत्येक फिजिबल असलेल्या डावल दुसऱ्यांना देण्यासाठी जर असं करत असतात ते बरोबर नाही म्हणून ते, ते निवेदन दिलेलं आहे आता ते सगळं बघून कारवाई करतो म्हणलं